नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार तथा मंत्री माणिकराव कोकाटे यांना सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिलाय. मुंबई हायकोर्टाच्या अंतरिम आदेशाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे कोकाटे यांची आमदारकी मात्र वाचली आहे. सुप्रीम कोर्टाची नाताळ सुट्टी असल्याकारणामुळे न्याय सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखालील विशेष खंडपीठासमोर आज तातडीच्या प्रकरणावर सुनावणी होत आहे. त्यातच कोकाटे यांच्या अर्जावरही सुनावणी झाली आहे. आमदार म्हणजे अपात्र ठरणार नाही, आमदार म्हणून अपात्र ठरणार नाही एवढ्यापुरतेच आम्ही कोर्टाच्या आदेशाला तूर्तास स्थगिती देत आहोत, पण माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही लाभेचे पद धारण करता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने आपल्या आदेशात स्पष्ट केलंय. कोकाटे यांच्या अर्जावर प्रतिवाद्यांना प्रतिवादींना नोटीस जारी करून सुप्रीम कोर्टाने सुनावणीस तहकूब केले. त्यांच्या तक्रारीवरून उपजिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसात एफ आय आर नोंदवला. त्यांच्या वकिलांनी हस्तक्षेप करून कोकाटे यांना दिलासा मिळू नये असा प्रयत्न केला. मात्र प्रथमदर्शनी कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयात मूलभूत चूक दिसत नाही. सविस्तर सुनावणीत सर्व बाबींचा कायदेशीर विचार केला जाईल असं स्पष्ट करून सरन्यायाधीशांनी सूर्यकांत यांच्या खंडपीठाने कोकाटे यांना दिलासा दिलाय.